ते तुम्हाला तो शब्द, तो जो तो सा आहे तो आवळून घेता आला पाहिजे. म्हणजे त्या शब्दाला, त्या तालाला वेसण घालता आलं पाहिजे. हे किती महत्त्वाचं आहे, आवरणं किती महत्त्वाचं आहे. ड्रायव्हर बसलाय गाडी चालवायला, अहो त्याला वेग देता येणं सोपं आहे, पण आवरायला किती? याचा अर्थ गाडी वेगाने चालवायला जितकं सामर्थ्य लागतं त्याच्या कितीतरी पटीने सामर्थ्य ती गाडी आवरायला लागतं. अगदी त्याप्रमाणे आपली बहिर्मुख असणारी इंद्रिय भोग घ्यायला जितकं सामर्थ्य लागतं त्याच्या कितीतरी पटीने सामर्थ्य त्यांना आवरायला लागतं. आवरण्याचं सामर्थ्य जास्त आहे, लक्षात येईल. ते व्यसन आहे. आणि व्यसन म्हणजे काय आहे? समर्थ म्हणतात अनेक धाटी. किती सुंदर शब्द आहेत. आता लक्षात येतील हे शब्द आपल्याला जवळचे वाटतात हो, पण विश्वकोश बसल्याशिवाय आपल्याला त्या शब्दांचा अर्थच कळणार नाही. व्यसन म्हणजे चाप घालणं, आपणच आपल्या प्रत्येक गोष्टींना चाप घालून आवरणं, ही धाटी आहे. या अनेक धाटी आहेत, कारण आपल्या वृत्ती अनेक आहेत. जेवढ्या वृत्ती अनेक आहेत तेवढ्या त्या आपल्याला आवरता आल्या पाहिजेत. आता सोपा एक आहे, मग वरचा फक्त शब्दच सोपा आहे हो, पण आतला गर्भित अर्थ सोपा नाही. आणि म्हणून वाच्यार्थ आहे, लक्षार्थ आहे, गूढार्थ आहे. प्रत्येकाचे तीन अर्थ आहेत बरं का. वेदांचा जेव्हा एखादी रुची आपण बघतो तेव्हा त्याचा वरवरचा अर्थ धार्मिक वाच्यार्थ आहे, लक्षार्थ त्याचा आध्यात्मिक आहे, आणि गूढार्थ प्रत्येक वेदांमधली प्रत्येक रुचा ही एक ज्याला आपण म्हणतो पदार्थ विज्ञान, फिजिक्सचं एक सूत्र आहे. आता हे सूत्र तुम्हाला मला कळेल का? हे जोपर्यंत आपण जाणकारापाशी बसत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. आपण म्हणतो वेद ज्ञानराशी आहे. तो का ज्ञानराशी आहे? कारण या तीन शास्त्रांनी प्रत्येक म्हणजे लक्षार्थ, वाच्यार्थ, लक्षार्थ आणि गूढार्थ, म्हणून ती ज्ञानराशी आहे. ती आपल्याला उमजतच नाही. तसे समर्थांचे हे शब्द जरी आपल्याला जवळचे वाटले तरी लक्षात येईल आपल्याला समजणारे नाही. म्हणजे धाटी म्हणजे व्यसन असेल हे कळेल का? प्राणायाम शब्द आपण वापरतो, पण आयाम या शब्दाचा अर्थ काय आहे? प्राणाचा विस्तार करणे आणि पुन्हा त्याचा लय करणे. मग हे जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही की या शब्दांचे अर्थ काय. तशाच अर्थाने समर्थ या ठिकाणी व्यसन अनेक धाटी हा शब्द वापरतायत बरं का. संगीताच्या माध्यमातून जसा प्राणायामाच्या साहाय्याने एखादा सूर विस्तारित करता येतो तसा त्याचा लय पण करणं अत्यंत जमलं पाहिजे, आणि त्याला समर्थ धाटी हा शब्द वापरतायत. आणि पुढे म्हणतायत कीर्तनकाराला आणखीन एक अत्यंत महत्त्वाचं काय असलं पाहिजे की रसाळ मुद्रा. मुद्रा नावाचं एक शास्त्र आहे बघा. एक.